नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुंबई बेंगलोर महामार्गाची झालेली दुरावस्था, रस्त्यांवर असलेले खड्ड्याचे साम्राज्य, सुविधांचा अभाव आणि प्रचंड टोल वसुली याचा आपल्या सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील वाहतूक करणाऱ्या सर्वसामान्य जनता व आपले ट्रान्सपोर्ट व्यावसायिक यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता. त्याविरोधात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज तीव्र आंदोलन करण्यात आले. त्यात आमच्या नागरिक जागृती मंच पाठिंबा दिला व सक्रिय सहभाग घेतला. माजी मंत्री आमदार श्री सतेज पाटील, आमदार विश्वजित कदम, श्रीमती जयश्री वहिनी पाटील यांच्या नेतृत्वात किनी टोल नाका इथं या टोल बंद आंदोलनात सहभागी होत रस्त्याची देखभाल न करता केवळ टोल वसुली करणाऱ्या कंपनीचा, ठेकेदारांचा व या ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार जयश्री जाधव, माजी आमदार राजूबाबा आवळे, सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन, कोल्हापूर जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्यासोबत माजी नगरसेवक उत्तम साखळकर, सुरेश सावंत, मदनभाऊ पाटील, युवा मंच सांगलीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सतीश साखळकर, नागरिक जागृती मंच, सांगली जिल्हा.